पर्यटनाचा महाकुंभ या नावाने पुण्यात एक प्रदर्शन भरले होते. या प्रदर्शनात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळांची माहिती इथे प्रदर्शित केली होती. मला येथून अपेक्षा जास्त होती, पण असो.
ते तुमचं अमरावतीचं का?
हो सर.
ते एक मिनटं. अमरावतीत काय आहे विशेष सांगा.
अमरावतीमध्ये चिखलदरा पर्यटन स्थळ आहे.
हं, हं.
तिथे मेळघाट आहे. त्याच्यानंतर चिखलदरामध्ये गाविलगड किल्ला आहे.
एक मिनटं. काय हा हा किती लांब आहे, म्हणजे कुठं आहे ते एक्झॅक्ट?
प्रॉपर चिखलदऱ्यामध्येच आहे सर. जसं भीमकुंड आहे, गाविलगड आहे, त्याप्रमाणे हा एक किल्ला आहे आणि खूप हिस्टॉरिकल आहे हा किल्ला.
अच्छा. हां, हां. अच्छा.
आपण या इथे किल्ल्याला इथे जाऊन ट्रॅकिंग पण करू शकतो आतमध्ये.
ओके.
हो, इथे राणीचा महल आहे.
हे सेफ आहे का आता? म्हणजे
हो, गाईड आहे ना
गाईड आहेत, गाईड आहेत तिथे.
प्राणी बिणी काय नाही ना?
नाही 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 नाही, गाईड असतं सर, सेफ आहे.
असं. ओके. आणि तिथे राहण्याची व्यवस्था आहे?
हो सर, MTDCचे रिसॉर्ट आहे सर इथे सर.
रिसॉर्ट.
अच्छा, हे सगळं आहे.
हो, इथे बुकिंग होते.
Okay, okay.
रिसॉर्ट मॅनेजरचा नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे, सगळं आहे.
हं, हं. आणि म्हणजे जीप बीपमधनं फिरवतात तसं तसं
जिप्सी आहे तिथे
जिप्सी आहे सर, रिसॉर्टलाच येते sir direct Gypsy.
तसं फिरत. Okay, okay. छान.
Thank you.
Thank you. Hello.
Good afternoon.
Good afternoon. सांगा अकोल्याबद्दल काय?
तर अकोल्यात लोणार सरोवर आहे. तो खूप प्राचीन आहे, म्हणजे काहीतरी
हो, मी गेलो होतो एकदा. मला
52 वर्षापूर्वीचं आहे आणि हे सिंदखेडचा राजा किंवा राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान आहे.
हो, ते पण.
आणि हे बाकी.
मी तुम्हाला सिंदखेड राजा बुलढाण्यामध्ये जिजामाताचं जन्मस्थान आहे.
हो.
हे लोणार सरोवर आपलं बुलढाण्याला, तिथे MTDCचं रिसॉर्ट वगैरे आहे, तिथे गाईड्स आहेत तुम्हाला ते माहिती देण्यासाठी.
हो. हो.
इकडे नरनाळा किल्ला आहे अकोल्यामध्ये, तिथे नरनाळा किल्ला, राजराजेश्वर मंदिर आहे, पण अकोल्याच्या प्रॉपर सिटीमध्ये खूप जुनं पुरातन मंदिर आहे, मोठं मंदिर आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
हे बाळापूर किल्ला, बाळापूर तालुका अकोला जिल्ह्यातला.
अकोल्यापासून जवळ आहे हा?
हा अकोल्यापासून जवळ आहे. एक काटेपूर्णा अकोल्यामध्येच.
अच्छा.
संत गजानन महाराज शेगाव संस्थान अकोल्याला किल्ला आहे हा.
हं, हं.
हे नेहरू पार्क आहे, हे नगरपालिकेने डेव्हलप केलेलं आहे.
हे ह्याच्या शेजारी भरपूर देवळं आहेत.
देवळं पण आहे, ते जुनं शिवमंदिर आहे, खूप जुनं आहे त्याच्यामध्ये.
आणि मी एकदा गेलो होतो इथं लोणारला MTDCमध्ये राहिलो होतो. हे सगळं खाली बिली फिरलो आणि आजूबाजूला पण छान देवळं आहे.
नाही, खूप जुनं झाडं वगैरे तिथे एकदम.
येस. हो, हो, माहीत आहे. छान आहे.
लोणार पाहिलं आहे.
नमस्कार,
सोलापूर.
गुड इव्हिनिंग सर. नक्की व्हिजिट करा सोलापूर डिस्ट्रिक्ट, सोलापूर डिस्ट्रिक्टला.
सॉरी. हं, हं.
सोलापूरमध्ये तुम्ही पंढरपूर विठ्ठल रखुमाई टेम्पलला व्हिजिट करू शकता. भुईकोट किल्ला, भुईकोट किल्ला हा 14व्या शतकात बांधला गेलेला आहे.
हं.
अक्कलकोट, अक्कलकोट तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज मठ याला व्हिजिट करू शकता. उजनी धरण, उजनी धरणाला तुम्ही
पण इथं काय व्यवस्था आहे का राहण्याची म्हणा किंवा काय हॉटेल बिटेल असं?
सर तुम्ही स्मिता हॉलिडेजला किंवा MTDCला संपर्क साधू शकता त्यासाठी, किंवा काउंटर नंबर 1 किंवा स्मिता हॉलिडेजच्या तिथे स्टॉल तुम्हाला माहिती भेटून जाईल.
अच्छा.
उजनी डॅमला तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये व्हिजिट करू शकता. तिथे फ्लेमिंगो बर्ड्स मायग्रेशन करून येतात. सिद्धरामेश्वर मंदिर हे तीन का चारही बाजूंनी पाण्याने घेरलेलं आहे आणि कंबर तलावाविषयी मला जास्त इन्फॉर्मेशन आहे, सॉरी सर त्याबद्दल.
हां हां. मग हा तिथंच आहे का, जवळ आहे का कंबर तलाव?
नो, हे जवळपासच आहे. तुम्ही या दोन्हींना फॅमिली सोबत नक्की व्हिजिट करू शकता सर.
हो,
Thank you.
ठीक आहे, thank you.
36 जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय टुरिस्ट अट्रॅक्शन प्लेसेस ते आपल्याला इथून बघायला भेटणार आहे.
हम्म, हम्म. मग हा कुठला, सांगली?
प्रत्येक, हो, हे सांगली आहे सर.
हम्म.
हे गोकाक धबधबा हा कर्नाटकमधला आहे, बट इथे दिलेला आहे सर. प्रत्येकात दिलेला आहे सर त्यांनी, बाय मिस्टेक प्रिंट झालेली आहे.
सांगलीच्या इथं कसं काय आलं मग? अच्छा.
ठीक आहे. सांगली किल्ला गणेशदुर्ग फोर्ट जवळ हा येणारा किल्ला आहे सर. इथे पहिल्यांदा राजवाडा पॅलेस होता म्हणून ओळखला जायचा.
हो.
आता तिथे एक संग्रहालय,
हे सोडतात का? दरबार हॉलमध्ये सोडतात?
हो, आता संग्रहालय म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला आहे सर.
हां.
जसं गणपती मंदिर हे सांगलीमध्ये प्रॉपर आहे.
हो.
तसं प्रचंड गर्दी असते इथे, प्रचंड मोठं मंदिर आहे, लोक गर्दीने येतात. कृष्ण वारणा संगम इथे कृष्ण माईचं मंदिर आहे, ते पण खूप प्रसिद्ध आहे. तसेच चांदोली राष्ट्रीय उद्यान रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे असणारे हे उद्यान आहे, अभयारण्य म्हणून ओळखलं जाणार.
ओके.
बाहुबली टेकडी ही कोल्हापूरमध्ये येते सर,
हे कशाच्या जवळ आहे? चांदोली.
अभयारण्य म्हणून ओळखलं जात, कोल्हापूरमध्ये आहे सर.
पण कुठं आहे, कुठं आहे ते नक्की? कोल्हापूर.
बाहुबली टेकडी मंदिर हे पण कोल्हापूरमध्ये आहे सर. ते जैन सर त्यांनी दिलेले होते सर.
मग हे इकडे सांगलीत कसं आलं? अच्छा.
हे कोल्हापूरमध्ये सर, हे जैन धर्माशी निगडीत आहे.
हां हां.
प्राचीन मंदिर आहे, प्राचीन मूर्ती आहे तिथे.
तुम्ही सांगलीत राहता का?
नाही सर, मी अहिल्यानगरची.
मग अच्छा, ओके, thank you. Satara. काय सांगाल साताराबद्दल?
खास पठार त्याच्याबद्दल तर तुम्हाला माहिती असेलच, तिथे 280 प्रजातीची फुले असतात. मग आता नेक्स्ट मंथपासून ते चालू होईल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाळा फुले म्हणजे
काय? अच्छा, म्हणजे पुढच्या महिन्यापासून सीझन.
हां, पुढच्या महिन्यात. सज्जनगडमध्ये समर्थ रामदास त्यांचा जन्म झाला, म्हणजे अंबवडे गावामध्ये, आणि तिथे त्यांची त्या किल्ल्यावरती समाधी आणि मंदिर पण आहे.
हां. म्हणजे असं. ओके.
तुम्ही याच्यामध्ये कोणत्या डेस्टिनेशनला व्हिजिट केलंय का सातारमध्ये?
मी ह्याला गेलो, ह्याला गेलो, ह्याला गेलोय, कोयना धरणं लांबून बघितलं याने, ह्याला गेलोय, हे महाबळेश्वर गेले.
वाईचा गणपती.
हो, माझा जन्मच वाईचा.
Thank you. तुमच्याकडे कुठला आहे? पालघर.
पालघर आहे.
तुम्ही माहिती सांगणार का? आत या जरा,
पालघरमध्ये
जोरात बोला.
वसईचा किल्ला आहे, सुरुची बीच आहे, कालमंडवी धबधबा आहे, केलवा बीच आहे, अर्नाळाचा किल्ला आहे, जवाहर राजवाडा आहे.
हम्म.
सगळ्यात जास्त जवाहर राजवाडा आणि वसईचा किल्ला फेमस.
हा पालघरपासून म्हणजे पालघरमध्ये आहे का लांब आहे?
वसईमध्ये.
वसईमध्ये आहे हा. हा, हे पण तिथे आहे, ह्याच्याजवळच आहे का हे?
हा पण वसईमध्येच आहे. हो.
अच्छा. अर्नाळा पालघरमध्ये कसा आला? हा. पनवेलच्या इथलं ते काय आहे? नाही नाही, बरोबर अर्नाळा.
पालघरमध्येच.
अच्छा, ठीक आहे. पण तुम्ही असं नुसतंच हे ठेवले, असं प्रत्येकाचं माहितीपत्र ठेवायला पाहिजे ना?
ते त्याच्या मागं स्कॅनर आहे ना, त्याच्यावरून होऊन जाईल.
सगळं कळतं का?
ते आपल्याला ज्याचं पाहिजे ते.
अच्छा. काय ठाण्याबद्दल काय सांगताय?
Welcome sir.
Welcome.
हे आहे माहुली किल्ला,
हां,
नाणेघाट. परत
एक मिनिट, नाणेघाट कुठला?
हे टेकडे आहेत, हे स्पेशली ट्रेकिंग.
कारण नाणेघाट इकडं पण आहे.
ते वॉटरफॉल ते वेगळे आहे.
तो वेगळा, जुन्नरचा नाणेघाट वेगळा.
हे टेकडे आहेत. हा, हे टेकडे आहेत, हे पुण्याच्या साईडलाच आहे.
अच्छा. हां हां.
हे स्पेशली आपण ट्रेकिंगसाठी यूज केला जातो. हा ठाण्यामध्ये जेवढे पण आता हे तीन किल्ले आहेत, ते स्पेशली ट्रेकिंगसाठी फेमस आहेत.
ओके. हां हां हां.
आणि जर तुम्हाला ट्रेकिंग नसेल करायची स्पेशली, मग हा किल्ला आहे घोडबंदर किल्ला.
हं.
हा स्पेशली घोड्यांसाठीच फेमस आहे, कारण हे किल्ले ट्रेकिंगचे असल्यामुळे घोडे वरती नेणं हे शक्य नव्हतं.
हे अच्छा.
म्हणजे महाराजांनी घोडे वरती नेत नव्हते ना, मग त्याच्यासाठी हा किल्ला बांधलेला.
ओके ओके ओके, आलं. हम्म.
मग इथे स्पेशली घोडे ठेवले जात होते.
हम्म, हम्म.
तेव्हापासून ह्या किल्ल्याचं नाव घोडबंदर किल्ला पडलेलं आहे.
हे ठाण्यापासून किती लांब आहे?
हे ठाण्यापासून घोडबंद एक गाव आहे, विलेज आहे, तिथून हे 24-25 किलोमीटर आहे.
हम्म. अच्छा.
आणि तिथून तुम्ही ही विजिट करू शकता तुम्ही इथे.
हम्म, हम्म.
आणि इथल्या विलेजचं नाव सुद्धा घोडबंदच आहे.
हो.
आणि जसं की तुम्ही हे बघू शकता अभयारण्य नवी मुंबईपासून 25 to 26 kilometre आहे. तुम्ही हे मोस्टली विंटर सीझनमध्ये तिथे व्हिजिट करतात. हे बाहेरून येतात, हे तिथे व्हिजिट करतात. आणि मोस्टली पीपल म्हणजे जे आपल्यासारखे TRAVEL जे आहे ट्रॅव्हलर्स, ते हे दोन गोष्टी पाहण्यासाठी व्हिजिट होतात.
आलं लक्षात. Thank you.
हे रायगड जिल्ह्यातले लोक प्रसिद्ध ठिकाणे आहेत.
हां.
जसं का आपल्या मुरुड जंजिरा, अलिबागचा बीच आहे, नंतर बल्लाळेश्वर मंदिर आहे, माथेरान आहे, नंतर रायगड किल्ला आहे, वरद विनायक मंदिर आहे.
हम्म. वरद विनायक मंदिर कुठं आले?
हे महडला.
महाड.
महडला हे पाळीला आहे, पाली.
अच्छा. हां हां.
बल्लाळेश्वर हे एका भक्ताच्या नावावरनं उल्लेख झालेला आहे.
अच्छा अच्छा.
Welcome sir, good evening.
Good evening.
Sir, हे रत्नागिरीतली प्रसिद्ध ठिकाण आहे मार्लेश्वर धबधबा.
हम्म.
मार्लेश्वर धबधबा व्हिजिट केलात की तिथे टेम्पल पण आहे शंकराचं, प्लस रत्नदुर्ग फोर्ट आहे.
हम्म. हम्म.
फोर्ट पण व्हिजिट करायला होतं. तिथून गेलात की बीच व्ह्यू पण चांगला आहे तिथे.
हम्म.
हे जयगड लाईट हाऊस आहे, 1832मध्ये बांधणी आहे त्याची.
हम्म.
तिथे बाजूला कराटेश्वराचं टेम्पल आहे जे शंकराला डेडिकेटेड केलं आहे. प्लस जयगड फोर्ट पण आहे जे व्हिजिट करू शकतो आपण. ते कनकादित्य सूर्य मंदिर आहे, तिथे सन टेम्पल आहे तो एक.
हम्म. हम्म.
आणि ते जी मूर्ती आहे ना दगडाची, ती 800 ते 1000 वर्ष जुनी आहे. ते थिबा पॅलेस आहे. बर्मा राजा आहे ना म्यानमारचा, त्याला ब्रिटिशांनी हरवून तिथे कैद केलं होतं, नजरकैद. आणि 1910मध्ये ते बांधणी केलेली आहे. ते 3 मजली आहे आणि आता ॲज अ म्युझियम ऑपरेट केला जातं maharashtra गव्हर्नमेंट. हे देवगड फोर्ट आहे, हे सिंधुदुर्गमध्ये आहे.
हा, सिंधुदुर्ग.
का सांगा काय सिंधुदुर्ग?
आपण जर सिंधुदुर्गाला आलो तर पहिलं इथं भद्रकाली मंदिर मेन आहे रेवंडीला.
कुठे आहे भद्रकाली मंदिर?
तिथून रेवंडीला मालवण साईडला जाताना, त्यानंतर तिथून आपण मालवणला जाऊ शकतो सिंधुदुर्ग किल्ल्यावर.
रेवंडे, ओके. हो. हां हां.
तिथं आपण मालवण म्हणजे समुद्रावर गेला की तिथून मग आतमध्ये आपण बोटीनं जाऊ शकतो किल्ल्यापर्यंत.
हम्म.
तिथं खूप काही बघण्यासारखं म्हणजे किल्ल्यावर त्या म्हातारीची गुहा पण आहे आणि त्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांची हे पण ठेवलेली आहे, तलवार पण आहे तिथं.
हम्म.
आणि त्यानंतर तिथं आंबोली घाट आहे, म्हणजे फोंडा घाटच्या इथं.
हम्म. हम्म.
तिथं खाली असं हे धबधबा आहे आणि वरती गेल्यावर तिथं दरी अशी आहे मोठी.
अच्छा.
तिथं इको पॉइंट पण आहे, तिथे एकदा बोलल्यावर असं 7 वेळा आपल्याला ऐकायला येतं.
हम्म.
त्यानंतर इथं चिवला बीच पण आहे, सुनामी बेट.
सुनामी का असं लिहिलं? सुनामी आली होती का त्याच्यामुळं?
हा, बेट आहेत ना तिथं, म्हणजे याच्यावरून ती बेट आली त्यामुळे सुनामी बेट.
ओके ओके, ठीक आहे.
त्यानंतर मी महल पण तिथं
हे आरसे महल बीच काय आहे?
तिथं म्हणजे सिंधुदुर्ग मालवणमध्येच आलंय.
Hello sir,
Hello, sir. Yes.
काय सांगाल तुमच्या?
We are from Chhatrapati Sambhajinagar, and currently we are displaying every of the monuments in Chhatrapati Sambhajinagar.
हम्म. हम्म.
We have Ajanta, Ellora, Bibi Ka Maqbara, Devgiri Fort, and Grishneshwar, and also Ellora Fort.
हम्म. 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 Okay.
Please, please do visit. We have the brochure here.
Yes, sure.
It contains every of the details in this one. We have got We have got the cuisines in Aurangabad. We have the most beautiful places all around Aurangabad. Thank you.
Jalna.
तुम्हाला आपल्या जालना जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. जालन्यामध्ये आल्यानंतर पहिलं राजूर येतं, तो महागणपती. तसं रांजणगाव पुण्यामध्ये फेमस आहे, तसंच जालना जिल्ह्यामध्ये राजूर फेमस आहे.
हां हां. हां हां.
जालन्यामध्ये आल्यानंतर दुसरी गोष्ट अंबडमध्ये मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे. त्यानंतर
मत्स्योदरी देवी मंदिर, अंबड. ओके.
घनसावंगी आहे, इथं रामदास स्वामींचं जन्मठिकाण आहे.
अच्छा.
हां, याच्या बाजूला नंतर राक्षस भुवन म्हणून आहे.
काय भुवन?
राक्षस भुवन शनीचं हां, शनीचं मंदिर आहे.
बर, राक्षस भुवन. ओके. हां हां.
हे रामरायाने स्थापन केलेलं मंदिर आहे.
ओके.
त्यानंतर मस्तगड म्हणून आहे, निजामशहाने बांधलेलं मंदिर आहे, म्हणजे सॉरी किल्ला आहे.
मग किल्ला. ओके.
तो सध्या पडीत आहे. महानगरपालिकेने तिथं हे बांधलेले आहे, रूमा बांधल्या त्यांनी, ऑफिस बांधलं तिथं.
ओके. काळी मशीद.
आणि हे मस्जिद पण निजामशहाच्या काळात.
हे जालनामध्येच आहे का?
हो, तो मोती तलाव आहे.
आणि तो काय आहे?
पहिले हो, पहिले या तलावापाशी कारंजी भरायची, पण तिथं आत्महत्येचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं कारंजी बंद केलं आणि इथं सिक्युरिटी केली सध्या.
जालनामध्येच आहे. हां. अच्छा. ओके.
इथं गणपती विसर्जन पण सध्या होत नाही.
बरं, म्हणजे स्वच्छ ठेवलं आहे, प्रदूषण नको म्हणून.
हो.
Okay, thank you. काय सांगाल बीडबद्दल?
बीडमध्ये बीडपासून जवळ म्हटलं तर परळी वैजनाथ मंदिर आपला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
हो. हं, हं.
त्याच्यानंतर हे बीडमध्ये, जुन्या बीडमध्ये कंकालेश्वर मंदिर आहे.
हं, हं.
याच्या चौबाजूंनी पाणी आहे आणि पाण्यामध्ये हे मंदिर आहे.
हं, हं.
जाण्याचा रस्ता असा आहे, पाण्यातूनच जावं लागतं.
अच्छा.
त्या पाणी पाय धुण्यासाठी ऑटोमॅटिक आपले पाय धुवून आपण मंदिरामध्ये जाऊ शकतो.
व्यवस्थित जाता येतं का? सोय आहे का?
हो, जाता येतं, व्यवस्थित आहे.
आणि
त्याच्यानंतर हे खंडोबा मंदिर, तिथं खंडेश्वरी नावाची देवी आहे.
हां, हां.
त्याच्या अपोजिट साईडलाच हे खंडोबा मंदिर आहे. हे जामा मस्जिद प्रॉपर बीडमध्येच आहे.
हां, हां.
धारूर किल्ला आहे आणि सौताडाचा धबधबा.
हा बीडमध्येच आहे धबधबा, किल्ला?
नाही, धारूर हा तालुका आहे सर.
अच्छा. मग बीडपासून किती लांब आहे?
तालुका धारूर हे गाव आहे. एक साधारण एक 40 ते 50 किलोमीटर येते.
आणि हा काय धबधबा सौताडा?
सौताडा धबधबा हे आपल्या बीडपासून साधारण 20 एक किलोमीटरच्या अंतरावर.
ओके. खंडोबा मंदिर किती जुनं आहे साधारण, काय आयडिया?
ते बरंच आहे, मध्ययुगीन काळातलं मंदिर आहे ते.
अच्छा. Okay, thank you.
Welcome.
Welcome sir. Latur.
Latur.
Siddheshwar Ratneshwar मंदिर आहे लातूर मधलं.
लातूर शहरातच आहे का बाजूला आहे?
हा, हो, थोडं बाजूला आहे, म्हणजे 2 किलोमीटर अंतरावर आहे.
हां.
आणि केशव बालाजी मंदिर आहे 25 किलोमीटर आहे औसाच्या तिथे.
अच्छा.
हा, आणि ते उदगीर किल्ला तो सेपरेट तालुका आहे आणि औसा औसा किल्ला हे आणि हे थोडंफार जवळ आहे.
हा औसा किल्ला म्हणजे का कधी कोणी बांधलाय काय का?
ते शिवाजी महाराजांच्या काळातलंच आहे, खूप जुनं आहे.
अच्छा.
आणि परत हा गंजगोल मार्केट आहे तिथलं, माताजीचं मंदिर पण आहे याच्यामध्ये.
हां, गंज गोल आहे सगळं, असं गोल गोल मार्केट आहे.
हा, गोल आहे, हा मार्केट आहे ते.
ओके.
आणि खरोसा लेणी 12 रॉक कट कट करून लेण्या आहे त्याच्यामध्ये बुद्धिझम आणि हिंदुइझमच्या.
खरं. हे सिटीमध्येच आहे का गंज गोलाई?
गंजगोलाई मेन सिटीमध्ये आणि ते उदगीरमध्ये.
ओके.
Okay sir, thank you.
Okay, thank you. मग का हे तुमच्या धाराशिवमध्ये तुम्हाला माहिती आहे का यातले काय?
हो.
काय सांगा.
हे धाराशिव लेण्या आहे, याच्यामध्ये ना बुद्धांच्या मूर्त्या वगैरे आहेत.
हम्म. ओके.
हे नळदुर्ग किल्ला आहे, हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा किल्ला आहे.
हम्म, हम्म.
हे मानकेश्वर मंदिर आहे, हे महादेवांचं प्राचीन मंदिर म्हणून ओळखले जाते.
हम्म.
हे श्री रामलिंग घाट हे इथे खूप सारं निसर्ग वगैरे पाहायला मिळतो. इथे तुळजाभवानी मंदिर, हे देवीचे मंदिर, हे शिवाजी महाराजांची कुलदेवता आहे.
हम्म.
हा परंडा किल्ला, हा इथे आपल्याला तोफ वगैरे पाहायला मिळतो.
काय मिळतो?
तोफ, गोळा.
अच्छा अच्छा, ओके ओके.
आणि आपण वीकेंड्स वगैरेमध्ये एक्सप्लोअर केलं तर आपल्यासाठी खूप चांगलं, आपल्याला नॉलेज भेटेल आपल्या हिस्ट्रीबद्दल अँड काय काय झालेलं आहे ते आपल्या महाराष्ट्राबद्दल, आपल्या भारताबद्दल आपल्याला माहीत पडतं. प्राचीनमध्ये काय घडले, काय आपल्याला खूप बहुमूल्य आहे आपल्या देशामध्ये.
Thank you. नाशिकमध्ये राहता?
नाही, नाशिक नाही, अहिल्यानगरमध्ये राहते, संगमनेरमध्ये.
मग? नाशिकमध्ये किती लांब आहे अंजनेरी किल्ला?
ते 9 का नाही, सॉरी, 9 नाही, 51 का किती किलोमीटर आहे.
अच्छा. ओके. स्तंभ.
सर, तुम्ही ब्लॉग करता का?
सांगतो.